कोंढापुरी येथील पाझर तलावाचा धबधबा प्रवाहित. गेल्या 10 दिवसापासून पडलेल्या मुसळधार अतिमुसळधार पावसामुळे शिरूर तालुक्यातील कोंढापुरी येथील पाझर तलावाचा धबधबा प्रवाहित झालाय. शिरूर तालुक्यातील कोंढापुरी येथील गावचे कुलदैवत खंडोबा मंदिराच्या कडेला 3,75,000 घनमीटर पाणी साठवण क्षमतेचा पाझर तलाव असून या पाझर तलावात 15 दिवसापूर्वी 14 मे 2025 दरम्यान चासकमान धरणातील पाण्याचं आवर्तन सोडण्यात आले होते. गेल्या 10 दिवसापासून पडलेल्या मुसळधार ते अतिमुसळधार पावसामुळं हा पाझर तलाव पूर्ण क्षमतेनं भरून पाझर तलावातील पाणी सांडीद्वारे वाहू लागल्यानं पाझर तलावाचा धबधबा प्रवाहित झालाय. धबधबा प्रवाहित झाल्यानं कोंढापुरी येथील तलाव परिसराला निसर्गरम्य दृश्य प्राप्त झालंय. धबधब्याद्वारे प्रवाहित झालेलं पाणी कामिनी ओढ्यावरील पुलावरून वाहू लागलंय. कामिनी ओढ्यावरील पुलावरून पाणी वाहत असल्यानं खंडाळे शेत शिवाराकडे जाणाऱ्या दुचाकीस्वारांना स्मशानभूमी रस्ताचा पर्यायी मार्ग अवलंबावा लागला. पाझर तलाव पूर्ण क्षमतेनं भरल्यानं कोंढापुरी, खंडाळे, गणेगाव, खालसा शिवारातील शेतकऱ्यांनी समाधान व्यक्त केलंय. या पाझर तलावातील पाण्याचा उपयोग शेतकऱ्यांसह शिक्रापूर, श्रीक्षेत्र रांजणगाव, गणपती गावातील ग्रामस्थांना पिण्यासाठी होत आहे. दरम्यान आज बुधवार दिनांक 28 मे 2025 रोजी सकाळपासून दुपारपर्यंत पावसानं उघडीप दिली होती. येत्या 4 दिवसात 28 मे ते 31 मे 2025 पर्यंत पावसाचा जोर आणखी वाढणार असल्याचा अंदाज हवामान विभागानं व्यक्त केलाय. रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड, सातारा, घाटमाथा, चंद्रपूर, गोंदिया, भंडारा, नागपूर या जिल्ह्यांसाठी ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आला असून मुंबई, ठाणे, पुणे, कोल्हापूर, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, बीड, लातूर, नाशिक, नंदुरबार, जळगाव, धुळे, अमरावती, बुलढाणा, गडचिरोली, अकोला, यवतमाळ, वर्धा, वाशिम या जिल्ह्यांसाठी येलो अलर्ट जारी करण्यात आलाय. सध्या पावसाची स्थिती लक्षात घेऊन नागरिकांनी सतर्क राहावे. वादळी वारे वातावरणात झाडाखाली थांबणं टाळावं. सुरक्षित स्थळी निवारा घ्यावा असं आवाहन हवामान विभागानं केलंय.